नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक एक नरखेड या ठिकाणी पाचवी ते सातवीच्या किशोरवयीन विद्यार्थ्यांसाठी एक कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी सरोदे मॅडम, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक माननीय पडवे सर, तसेच सर्व विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यासाठी प्रामुख्याने ॲडव्होकेट माननीय भावना सोरते मॅडम, पोलीस खात्याकडनं माननीय मनीषा सावरकर मॅडम, तसेच वैद्यकीय खात्याकडनं डॉक्टर बारई मॅडम यांनी विद्यार्थ्यांना लहान वयात कोणत्या चुका करू नये आणि गुड टच बॅड टचबद्दल माहितीसुद्धा दिली. सर्वप्रथम आपण ऐकूया ॲडव्होकेट सोरते मॅडम.
माझा नमस्कार. मी ॲडव्होकेट भावना कोहाड सोरते. मी आज इथे तुम्हाला काही माहिती सांगायला आली आहे. ते कशाबद्दल? कायद्याबद्दल. तर कायदा म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आता आपण टी व्ही, मोबाईल हे सगळं बघतो, आजूबाजूचं नरखेडचं वातावरण पण आता मॅडमला माहिती आहे की काय आहे, तर कायद्याचं थोडं काही नॉलेज तुम्हाला आहेतच. पण जे आपण मुली आहे आणि कायद्यामध्ये मुलींसाठी काय प्रोव्हिजन्स आहे ते तुम्हाला माहिती आहे का? माहिती आहे का तुम्हाला? जोरात बोला. अरे वा, चांगलं शिकवलं मॅडमनी. आणि कायद्याबद्दल तर तुम्हाला माहिती आता नाही आहे प्रोव्हिजन्स, ठीक आहे, मी आहे इथे, मी तुम्हाला सांगेल. पण तुम्हाला गुड टच बॅड टच माहिती आहे का? गुड टच बॅड टच, जोरात बोला. हां, गुड. आता बॅड टच माहिती आहे तुम्हाला. आणि आपण मुली ज्या आहोत त्यांना सिक्स सेन्स खूप चांगला असतो. आपल्याला कोणी टच करतो तो कोणत्या वेनी करतो हे आपल्याला कळतंच. मग तुम्हाला बॅड टच केला तर मग तो गुन्हा आहे का? हो की नाही? ठीक आहे, गुन्हा आहे. मग गुन्हा आहे तर आपल्याला बॅड टच हा कुठे मिळतो? खूपदा आपल्या फॅमिलीमधून मिळतो मिळतो खूपदा आपल्या फॅमिलीमधून मिळतो. कधी आपण बाहेर जातो, प्रवासात असतो, आपल्याला बॅड टच मिळतो. आपण सांगतो का? त्याची दखल घेतो का? आपण पोलिसांना सांगतो का? कधी आपला कोणी पाठलाग करतो, मुलींना येतो अनुभव पाठलागचा. जसा आपण कुठे जातो आपल्याला वाटतं की एखादा मुलगा आपला पाठलाग करतो, नेहमी नेहमी पाठलाग करतो, तर आपण जातो का, सांगतो का ते पोलिसांना कधी? तो गुन्हा आहे हे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे? नाही माहिती नाही ना. हा, पाठलाग करणं पण हा गुन्हा आहे. जबरदस्तीने कोणी आपल्याला वाईट व्हिडिओ दाखवणं हा सुद्धा गुन्हा आहे. कोणी आपण नाही नाही म्हणत असताना व्हिडिओ काढणं हा सुद्धा गुन्हा आहे.
ठीक आहे. हा, हे सगळे प्रकार आणखी खूप काही गुन्हे आहे. आता तुम्ही मुली छोट्या आहेत तर त्यावेळी मी तुम्हाला नाहीच तेव-, तेवढं सांगू शकत, पण एवढं लक्षात ठेवा की आपल्या आईशिवाय, इव्हन आपले बाबासुद्धा असो, आपल्या आईशिवाय आपल्या प्रायव्हेट पार्टला कोणीही टच करू शकत नाही. जर केलं तर हा गुन्हा आहे आणि त्याच्यासाठी आपलं पोलीस स्टेशन आहे, कायदा आहे. आता तुम्ही लोक म्हणाल ठीक आहे मॅडम, पोलीस स्टेशन आहे, गुन्हा आहे, आम्हाला मान्य आहे, पण आमचा बदनामी होईल, आम्हाला, आम्हाला भीती वाटते, आमच्या आई वडिलांना भीती वाटते का आमची बदनामी होईल. पण मी मला सांगायला खूप आनंद होतो हा की आपल्या कायद्यामध्ये एवढी सुंदर प्रोव्हिजन आहे की जे पण मुलींबद्दल, बायांबद्दल, आता आमच्या वुमनच्या डेफिनेशनमध्ये ए-, एक बोन झालेलं बाळापासून तर ती वृद्ध असेपर्यंत सगळ्यांना वुमनच म्हटलं जाते. आता मुलींना वुमन म्हटलं की त्यांना वाईट वाटतं की नाही बाबा आम्ही तर मुली आहे, पण, अ, सगळ्यांना ह्या वुमनमध्ये येतात. तर वुमनसाठी म्हणजे बायांसाठी अशी प्रोव्हिजन आहे की जर त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि त्यांनी गुन्हा सांगितला तर त्यांचं नाव गुपित ठेवलं जातं, त्यांचं नाव हे डिस्क्लोज होत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या तोंडून सांगाल लोकांना ते गोष्ट वेगळी, पण तुम्हाला पोलीस, पोलीस मॅडम आहेच इथे, तर पोलीस स्टेशनमधून तुमचं नाव काही हे म्हणजे गुपितच ठेवलं जाईल, ते कोणाला सांगण्यात येणार नाही. आणि कोर्टमध्ये केस गेली तिथे पण तुमचं नाव गुपित ठेवलं जातं. हे तुम्ही लक्षात ठेवा. मी वारंवार सांगत आहे, कारण नाव बदनाम होईल या भीतीने आपण अन्याय सहन करतो आणि अन्याय करणाऱ्यांची हिंमत वाढत असते. म्हणून हे डोक्यात ठेवा. तुमच्या घरी गेल्यानंतर आई वडिलांना सुद्धा सांगा, आजूबाजूच्या लोकांना सांगा की आपलं नाव हे होत, ओपन होत नाही. गेल्या सहा महिन्यातच मॅडमला माहीत असेल, सहा महिन्यात एक मुलगी बाहेर गावावरून कॉलेजला शिक्षण घेण्यासाठी येत होती. ती रिटर्न घरी जात असताना तिला एका मुलाने छेडलं. तिने खूप हिंमत केली, आई वडिलांना सांगितलं. आई वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये गेले, पोलिसांनी त्याला ट्वेल्व आवर्स म्हणजे बारा, अ, तासाच्या आतमध्ये त्याला अरेस्ट केलं. म्हणून हिंमत हे करावंच लागेल. जर तुम्ही लपून लपून छपून भीती दाख म्हणजे भीती मनात बाळगून जर जगाल तर तुम्ही कुठेच काहीच बनू शकाल नाही. तसंच निर्भया हत्याकांड झाला तेव्हापासून एखाद्या मुलीला नसेल हिंमत तर निर्भ-, निर्भया हत्याकांड झाला तेव्हापासून गव्हर्नमेंटनी कंपल्सरी केलं आहे की पब्लिक प्लेस जसं शाळा, कॉलेज, अ, बस स्टॉप असेल तिथे एक, अ, क-, म्हणजे, अ, आपली तक्रारपेटी म्हणजे आपण त्याला का कंप्लेंट, अ, बॉक्स आहे असतो ना मॅडम, सगळीकडे तो बॉक्स आहे, तर तिथे तुम्ही सांगा, तिथे टाका. तुम्हाला आईची भीती, आईची तर भीती वाटायलाच नको. म्हणजे मी पर्सनली म्हणते की आपल्या आईला आयुष्यात आपण कुठलंही काम करू ते आईला सांगू शकलो पाहिजे. जिथे आपण लपवा छपवी येते ना तिथे गुन्हा असतो. आज आपल्याला आनंद वाटतो की नाही आपण काहीतरी लपवत आहे बाबा, पण समोर तो एवढा वाईट घडतो की म्हणजे आपण त्यातून निघू नाही शकत. मग आमची गरज लागते तुम्हाला, पण मला असं म्हणायचं आहे की आमची गरज पडावंच नाही. तुम्ही आधीच आपल्या आईला नाही आईला सांगू शकत, आपल्या टीचर, टीचर ह्या, टीचर ह्या काय असतात, आपल्या मैत्रिणी असतात, मैत्रिणी असतात, आईची जागा घेतात त्या, त्याच तुमच्या एक बहीण बनतात. म्हणून तुम्ही टीचरला काहीही सांगू शकता.
आणि दुसरं सांगायचं तर आता आपण मोठ्या होत आहे, ठीक आहे, आपण मोठ्या होत आहे. आता आपल्या मनात एखाद्या मुलाबद्दल फिलिंग निर्माण होणं म्हणजे हे काही साहजिकच आहे. आपल्याला वाटतं एखादा मुलगा आपल्याला आवडतो, ठीक आहे ना, आम्हाला पण त्या वयात वाटायचं, पण त्याच्याशी बोलावं वाटतं, वाटतं ना, वाटतं, हसत आहे. <laughs> पण हे काही मोठी गोष्ट नाही, पण या विचारांना आपण तिथेच थांबवायला पाहिजे, स्टॉप करायला पाहिजे. आपण म्हणायला पाहिजे, जर आपण तिथे स्टॉप नाही केला तर काय होईल, आपले पाच सात वर्ष असेच निघून जाईल. म्हणजे आपण आणखी त्याच्यात गुरफटत जाऊ की हा म्हणजे एक मुलगा नाही दुसरा, आणखी ते म्हणजे तेच ते विचार केले आपण की आपले पाच सात वर्ष शिक्षणाचे निघून जातील. आणि त्यानंतर काय होईल, आपण अठरा वर्षाची वाट बघू, कारण असं सगळ्यांना माहिती आहे की अठरा वर्षाशिवाय काही आपलं लग्न होणार नाही. अठरा वर्षाची एकोणीस वर्षाची वाट बघू आणि आपण लग्न करून टाकू, आणि अर्थातच पळून, कारण आई बाबा तर परमिशन देणार नाही. आणि आपण पळून लग्न केलं तर काय होईल, एक वर्ष आपलं आयुष्य, मी एक वर्ष सांगते हे खूप होत आहे, पण एक वर्ष खूप चांगलं आपलं आयुष्य जाईल. आणि एका वर्षानंतर काय होते हे तुम्ही समाजात पाहत आहे. आणि मग काय होतं की आपले आई बाबा पण आपला सपोर्ट करत नाही आणि कोणीच नसतं. आणि ज्याच्यासाठी आपण पळून आलेलो आहे तो तर फुकट तुम्हाला विचारत सुद्धा नाही. कारण आता तुम्ही समाजात जाता, तुम्हाला एक ॲडव्होकेट दिसते, एक टीचर, एक डॉक्टर, एक रिस्पेक्टेड पोलीस मॅडम दिसल्या की आपल्याला कसं म्हणजे कोणी पण या मॅडम बसा म्हणतं. एखाद्या असंच काही अशिक्षित दिसो, अशिक्षित आता तो त्यांचा काही पर्सनल प्रॉब्लेम आहे म्हणून सगळ्यांना शिक्षण घ्यावं वाटते, पण अशाच कामामुळे जर काही असं केलं तर त्यांना कोण विचारतं. मग तुम्ही बघा की हा विचार येणे साहजिक आहे एखाद्या मुलाबद्दल, हे वयच आपलं ते आहे, पण आपल्या मनात जर तो विचार आला ना तो तिथेच थांबवायचा, कुठे स्टॉप म्हटलं पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे. आपल्याकडनं नाही झालं आपल्या आईला सांगायचं, आईकडून नाही झालं तर आपण मॅडमला सांगायचं की मॅडम माझ्या मनात नेहमी नेहमी हा विचार येतोय, काय करायचं, त्या तुम्हाला व्यवस्थित सांगणार. छान शिका, छान मोठं व्हा. यातल्या प्रत्येक मुली म्हणजे मॅडम म्हणाल्या की आमच्या मुली खूप हुशार आहे आणि मी शाळा नंबर एकचं नाव खूप ऐकलेलं आहे. इव्हन माझी पण इच्छा होती की इथे मुलींना टाकावं, म्हणजे या शाळेचं नाव खूप आहे आणि इथे सगळे घडलेले आहे. मॅडमचे मिस्टर पण इथेच शिकलेले आहेत, हां डॉ ते पण डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्या भानगडीत न पडता चांगलं शिक्षण घ्यावं, छान मस्त ऑफिसर बनावं, छान एक डॉक्टर, वकील, पोलीस बनावं, टीचर बनावं, I S officer बनावं आणि मला येऊन सांगावं की मॅडम तुम्ही आम्हाला म्हटलं होतं आम्ही बनलो. मला हे सांगायला आवडेल. आणि कायद्यामध्ये तर खूप मुलींसाठी तरतुदी आहेत खूप, पण तुम्ही सध्या छोटे आहेत त्या सगळ्याबद्दल, म्हणून मी इथे तेवढं सांगू नाही शकत. फक्त एवढंच सांगते की एखादा मर्डर जरी झाला, एखाद्या मुलाचा मर्डर झाला आणि त्याच्या बाबांनी सुद्धा बघितलं आणि म्हटलं की हा मर्डर झाला आहे यांनीच केला, तरी कोर्ट काय म्हणतो की हो तुम्ही म्हणता मर्डर झालाय मान्य आहे, पण यांनीच केला हे तुम्ही प्रूव्ह करा, तुम्ही एव्हिडन्स द्या.
पण तिथेच एखाद्या मुलीबद्दल कंप्लेंट झाली झाली मुलीला काही टच, बॅड टच असला किंवा मुलीवर अतिप्रसंग झाला, तर कोर्ट काय म्हणतं की हां, आम्हाला मान्य आहे की मुलीवर अतिप्रसंग झालाय, ज्यांनी केला त्याला प्रूफ द्यावं लागतं. म्हणजे बघा, कायदा किती सुंदर बनवलाय मुलींसाठी की एखादा मर्डरसारखी एवढी मोठी गोष्ट आहे, म्हणजे त्यांनी जीव गमावला तरी पण त्या व्यक्तीच्या आई वडिलांना ते प्रूव्ह करावं लागतं की या व्यक्तीने मर्डर केलेला आहे. पण मुलींच्या बाबतीत जर तिच्यावर अतिप्रसंग झाला तर कायदा मानतो हा झाला आहे, आता त्यांनी प्रूव्ह करावं की त्यांनी नाही केला. म्हणून मला एक म्हणायचं आहे की आपला हक्क सांभाळा, आपल्या हक्कासाठी म्हणजे भीती बाळगू नका, कुठल्याच बाबतीत भीती बाळगू नका, एकदम बिनधास्त जगा. आणि वाईट गोष्टी ज्या आपल्याला सुरुवातीला वाटतं खूप चांगलं आहे, गुलाबी गुलाबी दिसतं, ते तेवढं चांगलं नसते. म्हणून म्हणतात दिसते तसं नसतं, म्हणून जग फसतं. तुमचं वय काय आहे? तुमचं वय आहे अभ्यास करण्याचं. तुम्ही अभ्यास करायला पाहिजे, काहीतरी ऑफिसर बनायला पाहिजे. आणि आपण जर आताच हा विचार करतो मुलांच्या बाबतीत किंवा इतर व्हिडिओ बघणं मोबाईलवर, हे ते सगळं टी व्ही जास्त बघणं, हे कसं झालं की पाचवीतली मुलगी ट्वेल्थचा पेपर देत आहे, आपल्याला एकदम ट्वेल्थचा पेपरला बसवलं तर जमेल का? म्हणून हळूहळू हळूहळू सुरुवात करा, चांगला बना. का नाही बनू शकत तुम्ही? तुम्ही घडू शकता छान. बाबासाहेब आंबेडकरांनी जर लाईटच्या खाली अभ्यास केला, सावित्रीबाई फुले लग्न झाल्यानंतर शिकल्या, तुम्ही नाही बनू शकत काही ऑफिसर वगैरे? बनू शकता ना? मग बना आणि मला येऊन भेटा मोठ्या झाल्यावर की नाही मॅडम, मी बनली काही ना काही. ठीक आहे, एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. Thank you.